जालना रोड ते राष्ट्रवादी भवन हा शंभर कोटीचा रस्ता अठरा कोटीत गुंडाळण्यात आला. अर्धवट रस्ता, डिवायडर नाही, नाल्या नाहीत, फुटपाथ नाही. अशा पद्धतीचं काम हे आमदारांनी आपल्याला करून दाखवलंय बीड जिल्ह्यात आणि बीड शहरामध्ये. आपल्याकडे पवनचक्कीचा मोठा प्रकल्प घाटावर चालतो. बळजबरीने लोकांच्या जमिनी बळकवायच्या. घाटावरचे लोक आहेत का? हात वर करा जरा. बळकावल्या का नाही जमिनी पोलिसांनी पाठवून आमदारांना? चौसाळा सर्कल मधल्या आमच्या जनतेला आता न्याय हा तेवीस तारखेनंतर भेटणार. या दादा हे एकमेव आमदार आहेत, जमिनीचे फेरफार सुद्धा अडवले ते जमिनीचे प्लॉटिंगवाल्यांना त्रास, अधिकाऱ्यांवर एल ए क्यू करणं, परत चिरीमिरी करून एल ए क्यू परत घेणारा हा आमदार हा बीड जिल्ह्याने आणि बीड विधानसभेने दिलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांशी मला वाटतं पवार साहेब असती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी केलेले आणि आज ऐंशी टक्केपेक्षा लोक तिथून बाजूला पडलेले. आज आपल्या विचारांना आम्ही पुढे जात आहोत. वर्षभर आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या आणि पालकमंत्री धनुभाऊंच्या माध्यमातून प्रवेश केल्यानंतर गाव, खेडे, वास्ती, तांडे, वॉर्ड सर्व जागी जाऊन आम्ही विचारपूस केली, अडचणी जाणून घेतल्या आणि आपल्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी डी पी सीच्या माध्यमातून असतील, अल्पसंख्याकच्या फंडमधनं असतील, आम्हाला या ठिकाणी कामं करण्या कर, करता आली. प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम हे गेल्या चाळीस वर्षापासून जी काकूंची परंपरा आहे ती चालवण्याचा प्रयत्न आपल्या साथीने आणि आशीर्वादानं आम्ही दिला आहे.
Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I महायुतीचे आपले उमेदवार डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज इथं उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके माझे नेते, त्याला थोडासा मी सुद्धा कुठंतरी जिम्मेदार होतो, म्हणून मी आपल्या सर्वांची हात जोडून माफी मागतो.
खरं ही बीड विधानसभेची निवडणूक एका आगळ्या वागळ्या वळणावर येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार म्हणून योगेश भैयाला उमेदवारी दिल्यानंतर निवडणूक म्हणलं की लय मोठी फाकाफाकी होती, पण योगेश भैयाची उमेदवारी आल्यानंतर आदरणीय जयदत्त अण्णांनी योगेश भैयाला आशीर्वाद दिला. मी जयदत्त अण्णांचे मनापासून आभार मानतो. खरं तर ही बीड विधानसभा मतदारसंघातली निवडणूक अहंकाराविरुद्ध संयमाची आहे. ज्याला उमेदवारी दिली, आमदार केलं, माझा मी जसं माफी मागून जिम्मेदारी घेतली, दादानी पण अनेक जण आहेत ताकद दिली. मी असला अहंकारच बघितला नाही. दादा पहिले अडीच वर्षे तर मलाच बीडला यायची बंदी होती. असा अहंकारी लोकप्रतिनिधी माझ्या जीवनात मी बघितला नाही. वाटलं होतं चांगलं असेल, पण तो दिवा ज्याला आपण दीप म्हणतो, अर्ध नाव, तो असा विझणार की पुन्हा म्हणून समाजकारणात राजकारणात कसाही पेटू शकत नाही. आणि गेली एक वर्ष झालं वारंवार दादा समोर, आपल्या समोर, आपल्या सगळ्यांच्या समोर मी आपल्याला सांगितलं होतं की यावेळेस आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आपल्या सर्व युतीचा उमेदवार म्हणून योग्य उमेदवार दिला जाईल. ते योगेश भैया आता उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत. मधी कधीतरी एक सभा झाली, त्या सभेमध्ये अनेक श्रेय इथल्या लोकप्रतिनिधी घेतले. कुणी काय श्रेय घ्यावं, स्वतः घेऊन उपयोग नसतं. श्रेय हे मायबाप जनतेने देणं आवश्यक असतं. इथली मायबाप जनता तुम्हाला कधी श्रेय देणार नाही. अनेक पैलू असे होते की या निवडणुकीमध्ये अण्णांनी उमेदवारी मागं घेतल्यानंतर, योगेश भैयाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षातले आमचेही सहकारी फारुख भाई असतील, अमर असतील, सगळेच काय होईल की काय होणार नाही. जयदत्त अण्णाने आशीर्वाद दिला, हे सुद्धा योगेश भैयाच्या सोबत खांद्याला खांदा लावून या निवडणुकीत योगेश भैयाचा विजय करण्यासाठी उभे आहे. मी तर ताकदीनच आहे. मला आपल्याला एकच सांगायचं आहे, मी दादांचे मनापासून यासाठी आभार मानतो. ज्या वेळेस दादा शेवटचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये मांडत होते, ते मांडत असताना एक अभूतपूर्व योजना जी फक्त आमच्या लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी आणली, ती योजना ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस महाविकास आघाडीचे जे आपल्याकडे मत मागायला येतात ते म्हणले असली योजना होऊ शकत नाही. विकास पाहिला त्या पद्धतीचा विकास फक्त योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करू शकता. आणि मी हेही सांगतो, व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत, समोर पण बसलेले आहेत, योगेश भैयाकडनं कुणावर कसलाही भेदभाव नाही. म्हणजे महायुतीचं सांगतोय, कुणाचा सन्मान कमी होणार नाही, विकासात कुठलाही भेदभाव होणार नाही. या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली, याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर जायला पाहिजे. मला सांगा, आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या गाड्यांनी गळीतून करावं काय हरकत नाही. इथं काय निवडणूक तिथेही चालू, मी उभा आहे, नाव घेतलं नाही, एका पिक्चरचा डायलॉग मारला, ठाकूर तो गयो. विमान कुणाचं लँड करायचं सांग, विमानतळ लगेच चालू करतो. तेव्हा ठाकूर तो गयो भाया, तू तो भाया. मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा की आज या बीड शहरात, मला माहिती आहे बीड शहरात जयदत्त अण्णा असतील, बसलेले ते असतील, मागच्या एक वर्षापासून योगेश भैया असतील, याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केला का? दादा, आमची भूक ही फक्त पाण्याची आहे. आम्हाला जर पाणी दिलं, या बीड जिल्ह्याच्या मायबाप शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या मायबाप शेतकऱ्याच्या मनगटात ताकद एवढी आहे की आज सहा महिने जाऊन दुसरीकडे ऊस तोडतोय तो स्वतः ऊस उत्पादक होऊ शकतो. आपण योजना जाहीर केली, काम चालू केलं, नारपारचं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा निर्णय झाला, काम चालू झालं. आमचं एवढंच म्हणणं आहे, पाऊस पडेल नाही पडेल हे निसर्गाचा अवकर्म आम्ही अनेक वर्ष बीड जिल्ह्याने सहन केला आहे. पण त्या योजना जर झाली तर बीड जिल्ह्यामध्ये जेवढे लहान मोठे सगळे तळे पाऊस जरी पडला नाही तर भरतील आणि सबंध बीड जिल्हा सत्तर टक्के बागायती होईल. एवढं एक माफक काम आपल्याकडून होणं आवश्यक आहे. ते जर झालं तर या बीड जिल्ह्याचं जो मागासलेपण नाव आहे तो मागासलेपण नाव दूर होईल. याच्या पलीकडं भैयानी बीड शहराच्या अनेक विकासाच्या बाबतीत बोलले. मला सांगा, मला या ठिकाणी चार वर्ष पालकमंत्री म्हणून काम करायला मिळालं. आपले जेवढे महत्वाचे कार्यालय होते, मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मध्यवर्ती कार्यालय असेल, जिल्ह्याचं कृषी भवन कार्यालय असेल, महिला भवन असेल, हे सगळे महत्वाचे कार्यालय दादा अशा गेस्ट हाऊस असेल. आणि दादा ज्या दिवशी तुम्ही हे उद्घाटन तुमच्या हातानं होईल ना, तुम्ही म्हणताल तुमच्या डिझाईनची कुठंतरी बीडमध्ये कॉपी झालेली आहे आणि त्या क्वालिटीचं काम झालेलं आहे. पण त्यावेळेस तरी आम्हाला शाबासकी द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे, बाकी काय नाही. बरोबर आहे ना? या सगळ्या परिस्थितीत आज एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे, सरकार महायुतीचा येणार आहे. महायुतीचं सरकार असताना आपल्या भागाचा आमदार या ठिकाणी आपला विकास योग्य करणारा असावा आणि तो डॉक्टर योगेश क्षीरसागर असावा. मशीनवर चार नंबरला त्यांचं नाव आहे, घड्याळ चिन्ह आहे. मला खात्री आहे ना, जात पात धर्म बघून आता ह्यांनी काय भाषण करावं, काय बोलावं, कुणाला आव्हान करावं, ज्याचा त्याचा विषय. पण एक आहे, इथं मात्र विकासासाठी योगेश भैयाला आपला अमूल्य मत द्या ही कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, इथंच थांबतो. धन्यवाद. आणि मी दादांना या ठिकाणी हा देखील.
देशाचे पंतप्रधान फिरतायत, अमित शहा फिरतायत, एकनाथराव शिंदे फिरतायत, देवेंद्रजी फिरतायत, रामदास आठवले साहेब फिरतायत, अनेक या महायुतीच्या घटक पक्षांचे नेतेगण फिरतायत. मी आपल्याला सांगतो की जशी जशी निवडणूक जवळ येते तसं महायुतीचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं होत चाललेलं आहे आणि निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर उद्याच्या तेवीस तारखेचा निकाल लागेल, त्यावेळेस महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये सत्तेवर आलेलं असेल, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे. मी आज तुम्हाला त्याच करण्याकरता आमच्या डॉक्टर योगेश क्षीरसागरांना आपलं बहुमोल असं मत घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून द्यावं हीच विनंती माझ्या माय माऊलींना, माझ्या बांधवांना, माझ्या तरुण तरुणींना करण्याच्या करता मी इथं आलोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठवाड्याचं आपल्या बीड जिल्ह्याची भूमी ही देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची भूमी आहे. भगवान श्री कनकालेश्वरांची, श्री खंडेश्वरांची, खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमल नाथांची ही भूमी, अंबेजोगाईच्या योगेश्वरी देवीची ही भूमी, कुलस्वामिनी सटवाई देवीची ही भूमी, बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाची ही भूमी, दासोपंत महाराजांची ही भूमी आहे. या समस्त देवदेवतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या विकास. मी माझ्या बीडकरांना सांगेन आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राला सांगेन, या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही अनेक घटक पक्ष आहोत आणि त्यामध्ये आम्ही ज्या जागा राष्ट्रवादीला मिळाल्या, मी नेहमी सांगतो, तुम्हालाही सांगतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेतनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये कुठेही अंतर पडलं जाणार नाही. चाललो होतो, आजही आम्ही त्याच विचारधारेने चाललोय आणि उद्याही आम्ही त्याच विचारधारेने जाणार आहोत, हे तमाम माझ्या बीडकरांना मी सांगू इच्छितो. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सगळ्यांना काम करत असताना कुठेही अडचणी येता कामा नये. त्यामध्ये आता पाठीमागच्या काळामध्ये एक नवा चेहरा म्हणून तुम्ही तुमचा आमदार निवडून दिला. आम्ही अंतर मनामध्ये जाऊन हा उद्याच्याला काय करेल हे सांगू शकत नाही. संधी मिळती, संधी मला मिळाली काही वर्षापूर्वी, संधी धनंजयला मिळाली, संधी बाकीच्या इतर बाळासाहेब आजोबांना मिळाली, इतर अनेक सहकारी मित्रांना, जनार्दन तुपे साहेबांना पण संधी मिळाली. अशा खूप जणांना संधी मिळतात, परंतु त्या मिळालेल्या संधीचा आपण सोनं केलं पाहिजे, आपण फायदा घेतला पाहिजे. पहिल्यांदाच अडीच वर्ष आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं सरकार शिवसेनेबरोबर करायचं. शिवसेनेची विचारधारा वेगळी आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची विचारधारा वेगळी आहे, तरी बीडकरांनो अडीच वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर कुठेही हुकीचू न करता, कुठेही अडचण न येऊन देता, कुठेही टकराव न होऊन देता सरकार चालवलं. करोना होता, त्याही मध्ये तुमच्या माझ्या राज्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. सगळं ठप्प झालेलं होतं, लॉकडाऊन. आम्हाला दीड वर्ष अडीच वर्षातले तर करोनात गेले, काहीच काम झालं नाही. आणि आता जर नाही काम झालं तर आम्ही जनतेच्या समोर कोणा कसं जाणार? त्याच्यामुळं मी अनेकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, कोणी ऐकायला तयार नव्हतं. शेवटी आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला आणि आम्ही सरकारमध्ये गेलो. हा सगळा इतिहास तुमच्या समोर आहे. आम्ही सत्तेला आपापलेले नाही, आम्ही काही ताम्रपट जन्माला घेऊन आलेलो नाही, आम्हाला सत्तेशिवाय चैन पडत नाही असंही नाही. पण ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलं त्या भागातल्या जनतेचे जर पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे, रस्त्यांचे, लाईटचे, शिक्षणाचे, नोकरीचे, एम I D C सारखी कामं करण्याचे जे काही मूलभूत गरजा आहेत त्या भागाचा कायापालट करण्याच्या करता जे काही तुम्हाला तिथं द्यावं लागतं ते जर आम्ही नाही देऊ शकलो तर पुन्हा कोणत्या तोंडाने आम्ही त्याच्यातनं काही लोक आमच्यापासून बाजूला गेली. आज आपण बघतोय काय परिस्थिती आहे. मला अनेक जण डॉक्टर पण म्हणत होते, धनंजय, बाकीचे सगळे आता आमचे जनार्दन तुपे पण सांगत होते की दादा काही करा, परंतु आमच्या बीड शहराच्या जवळ जिथं जागा असेल तिथं दोन गोष्टी आम्हाला करून द्या. एक म्हणजे एम I D C तरुण तरुणींच्या हाताला काम देण्याकरता, आणि एक विमानतळ नांदेडला आहे, तिकडं संभाजीनगरला आहे, इकडं उस्मानाबादला आहे, लातूरला आहे, वेगवेगळ्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये विमानतळ आहेत. परंतु नेमकं परभणी आणि जालना ते संभाजीनगरच्या जवळ एक वेळ मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण बीडला पण आपल्या विमानतळ पाहिजे, त्याची गरज आहे. उद्याच्याला एम I D C करायची म्हटलं तर मोठे उद्योगपती विमानाशिवाय किंवा हेलिकॉप्टरशिवाय फिरत नाही.
ते सकाळी बसतात मुंबईमधनं, अहमदाबादमधनं, दिल्लीमधनं, बेंगलोरमधनं, जिथं त्यांचं राहण्याचं ठिकाण असेल तिथनं तिथून विमानाने येतात, त्यांच्या कारखान्याला व्हिजिट देतात, त्यांचे मोठे मोठे ऑफिसर येतात, व्हिजिट देऊन संध्याकाळी पुन्हा रात्री त्यांच्या घरी परत जातात. ही पद्धत आहे. त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री वाढलेली आहे, त्या त्या भागामध्ये माझ्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालेलं आहे. पण सांगून त्याच्यात आमचाही चूक आहे. आम्हाला वाटलं होतं नवा चेहरा आहे, काहीतरी उत्साहाने एक जोश असेल, सळसळतं रक्त आहे, काहीतरी जिद्द असेल, काम त्यांनी मागे पुढे बघितलं नाही. हे असला पठ्ठ्या निघाला, आता काय करावं, आम्ही काय त्याच्यात पोटात शिरायचं होतं, ही पुढं काय करेल कसं करेल. आता धनंजयनी त्याच्याबद्दल काय सांगायचं ते सांगितलं. मित्रांनो, आज मला सांगावं, मला काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की इथं अमृत अटल योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु वीज बिल छत्तीस कोटी थकबाकी आहे. त्यामुळं माजलगाव आणि बिंदुसरा धरण भरलीत, पण माझ्या बीडच्या जनतेला किती दिवसांनी पाणी मिळतंय? आज पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी त्या ठिकाणी पाणी मिळतंय. ही अवस्था काही भागामध्ये आठ दिवसाला आणि हद्दवाढ झालेल्या भागात पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला पाणी. कसं जनतेने सहन करायचं? लोकप्रतिनिधी काय करतात? त्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम का नाही झालं? त्यामध्ये आंदोलन का नाही केलं गेलं? मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, धरणं भरलेली आहेत. धरणं जर मोकळी असती तर मी एक वेळ गप्प बसलो असतो, पण लोकप्रतिनिधीच्या अंगामध्ये पाणी असल्याशिवाय तो जनतेला कसं पाणी देणार? त्याच्यामुळं तुम्हा लोकांची ही अवस्था झालेली आहे. आता आम्ही विचार करून खूप जण आमच्याकडं उमेदवारी मागत होते, त्याच्यामध्ये डॉक्टर, ते पती पत्नी दोघंही डॉक्टर आहेत, योगेशजींना उमेदवारी दिलेली. आम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना आव्हान केलं. काही सहकाऱ्यांनी आजच प्रवेश केला आणि काही सहकाऱ्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही धनंजय सांगतायत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ऐकतो, पण आमचे प्रश्न सुटले पाहिजे. आम्हाला उद्याच्या नगर महा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, उद्याच्याला जे काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पुन्हा कोणाच्या पाठीमागं पळायला लावू नका. आम्हाला मान सन्मानाने ठेवा. आम्ही कुठं त्याच्यामध्ये वेगळ्या पदाला हपापलेलं नाहीये, पण प्रत्येकाला वाटतं गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मध्यमवर्गीय असू द्या, त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे. मा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा जोपासली आणि लोकांचा आदर कसा केला पाहिजे, विरोधकांशी कसं बोललं पाहिजे, पातळी कशी घसरून दिली नाही पाहिजे, वाचाळवीरांना कसा लगाम घातला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला शिकवल्या. त्याला अलीकडच्या काळामध्ये काही जण त्या ठिकाणी ते ऐकत नाही, त्याच्यामध्ये त्या रस्त्याने ते जात नाही, त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांना कळत नाही आपण कसं वागावं कसं बोलावं, कारण आम्ही पब्लिक फिगर आहे. त्याच्यामुळे आम्ही लोकांना सतत जमिनीवर पाय ठेवून त्या ठिकाणी चाललं पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की एकंदरीत ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही उद्याचं आचारसंहिता संपल्यानंतर लक्ष घालून अशा बंद पडलेल्या योजना आपल्याला चालवता येत पाहिजे. राजेश्वर आहे, इतर अनेक माझे सहकारी आहेत. आता आम्ही नवीन सिस्टीम आणलेली आहे. लोकांना पाण्याची पट्टी विजेच्या बिलामुळे जास्त येते. आता बऱ्याचशा पाण्याच्या स्कीम पिण्याच्या पाण्याच्या आम्ही सोलर पॅनलवर घेतलेल्या आहेत. सूर्यप्रकाशावर त्याच्यातनं आम्ही वीज तयार करतो, ती वीज त्याच्यामध्ये वापरतो इलेक्ट्रिक पंपाला, मोटारीला, आणि त्याच्यातनं योजना चालू करतो. आता महाराष्ट्र सरकारने ह्या उपसा सिंचन योजना शेतकऱ्यांच्या मालकीच्या, त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात आम्ही जनाई, सिरसाई, पुरंदर, त्या तिकडं लाकडी लिंबोडी आणि त्याच्यानंतर टेंभू, ताकारी, म्हैसाळ, विष्णुपुरी, जे काटापूर, उडबोडी अशा प्रकारच्या योजना आपण त्याच्यामध्ये घेतोय. हे शक्य आहे. आता तर नवीन योजना आम्ही पिण्याच्या पाण्याच्या घेतोय, त्याच्यामध्ये साधारण एक मेगावॉट वीज लागत असेल तर तर तुम्ही एक एक मेगावॉट वीज तयार करता, त्यामुळं तुमच्या योजनेचं जी थकबाकी आहे ती त्याच्यातनं वाचणार आहे. ह्याच्यात वन टाइम सेटलमेंट करण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण मार्ग काढू. पण धरणं भरली असताना लोकांना पाणी उशाशी आणि माणसं मात्र पाण्याला ताणलेली, हे काही चित्र काही भागामध्ये माझ्या बीड परिसरात बरोबर घेईन, बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेईन आणि तुम्हाला व्यवस्थित पाणी कसं पाणी मिळेल ह्याबद्दलचा शब्द देखील आजच्या मीटिंगच्या निमित्तानं अजित पवार तुम्हाला त्या ठिकाणी देतोय. का अशा पद्धतीनं मी पुढे जात असतो. मी आपल्याला हेही सांगेन, एकंदरीतच खासबाग ते मोमीनपुरा ला जोडणारा बिंदुसरा नदीवरील एक, एक पूल आहे, तो बांधून पाहिजे. त्याच्यामध्ये पूल बांधायचा का ब्रिज कम बंधारा करायचा, मी तुम्हाला लोकांशी चर्चा करीन आणि त्याच्यातनं आपण जे माझ्या बीड जिल्ह्याच्या आणि त्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या फायद्याचा असेल, कारण दोन्ही आम्ही करू शकतो, पूल पण करू शकतो, ब्रिज कम बंधारा पण करू शकतो. म्हणजे पूल पण असतो आणि खाली पाणी पण अडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. त्या प्रकारे सर्वे करून आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ. बीड शहरातील बिंदुसरा नदीतील त्याच्यामध्ये लेवलिंगसाठी एक वर्षापर्यंत माझ्याकडे ज्यावेळेस मी जलसंपदा खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस पोकलँड आणि काही मशिनरी दिली, त्यामार्फत ते पात्र स्वच्छ करण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यानंतर कुणी त्याच्याकडे लक्षही दिलं नाही. माझं म्हणणं, खूप जण म्हणतात अरे आम्ही आमची बारामती करणार आहे. अरे बारामती अशी तशी होत नाही रे बाबांनो. तिथं सकाळी सहा वाजल्यापासून तिथला लोकप्रतिनिधी कष्ट घेतो, काम करतो, साईटवर जातो, अडचणी दूर करतो, रात्री उशिरापर्यंत त्याचं काम चाललेलं असतं. तो कामाचा माणूस आहे, तो बिनकामाचा माणूस नाहीये. आणि तेव्हा ती बारामती झालेली आहे. त्याच्याकरता पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष आम्ही तिथं घासलेली आहे. तुम्ही जर कधी पाहुण्या रावळ्याला भेटायला किंवा कधी बारामतीला आल्यानंतर बघा, पूर्वीची बारामती आताची बारामती. जरूर इतरही शहरं तशा पद्धतीने व्हावी, पण त्याकरता स्वतः लोकप्रतिनिधीचं योगदान असलं पाहिजे. नाहीतर लोकप्रतिनिधी कुठंतरी अधिवेशनाचा उपयोग, कुठं लक्षवेधी लावायची, कुठं काहीतरी प्रश्न लावायचे आणि त्याच्यातनं कुणाला तरी त्रास द्यायचा, कुठंतरी तोडपाणी करायचं, ह्याच्यातनं शहराचा सर्वांगीण विकास होत नाही. यामध्ये कामं चांगली करण्याच्या करता मेहनत घ्यावी लागते, तिथल्या अनुभवी वडीलधाऱ्यांशी चर्चा करावी लागते की माझ्या मनामध्ये हे आहे, ते करत असताना तुमचं काय म्हणणं आहे आणि त्याच्यातनं जे योग्य असेल, शहराच्या भल्याचं असेल ते त्या ठिकाणी करता येतं. आणि म्हणून तेही काम आपण पुढच्या काळामध्ये करूया. मित्रांनो, एकंदरीतच मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या जाणार नाही. माझं स्वतःचं मी सारखं सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. सगळ्या लोकांनी एकोप्याने राहून जातीय सलोखा निर्माण केला पाहिजे. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा त्याच्यामध्ये विचार करून चालत नाही. त्याच्यातनं समाजाचं नुकसान होतं, त्याच्यातनं तो भाग मागं जातो, त्याच्यातनं कायदा सुव्यवस्था अडचणीत येते. आणि त्यामुळं माझा सतत हा प्रयत्न झालेला आहे. तुम्ही बघा, आम्ही सरकारमध्ये असताना धनंजयला विचारा, विशाळगडला काही घडलं, मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी तिथं गेलो आणि सगळ्या ज्या माझ्या सहकाऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांचे पंचनामे केले, त्यांचं पुन्हा घरं दारं आणि दुकानं पुन्हा उभी करून देण्याचं काम, गाड्या मोटरसायकली त्याचं नुकसान झालेलं ते सगळं भरून देण्याचं काम आम्ही केलं. तातडीची मदत सरकारतर्फे पन्नास हजार दिली, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पन्नास हजार रुपये दिले. शेवटी नुसतं बोलायचं नसतं, ते करून दाखवायचं असतं. आज देखील मी तुम्हाला सांगतो, मी उमेदवारी देत असताना माझ्या मुस्लिम समाजाला दहा टक्के जागा दिल्या. मला जेवढ्या जागा आल्या त्याच्यातल्या दहा टक्के, आणि चांगल्या जागा दिल्या, पडणाऱ्या जागा न दिल्या, आष्टी पाटोदा शिरूर सारखी.
खरंय, नजीब मुल्ला तिथं जाऊन बघा मुंब्रा परिसरात काय परिस्थिती आहे. आमचे नवाब मलिक, त्याच्यामध्ये मला काही विरोध केला, मी तिकीट त्यांना दिलं, मी स्वतः प्रचाराला तिथं गेलो. त्याच्यामध्ये सना, तिच्याही प्रचाराला मी गेलो. जिशान बाबा सिद्दीकीची मध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यातनं पुन्हा जिशानला आम्ही तिथं उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेब, त्याच्यामध्ये शेख, असे अनेक कार्यकर्ते दिले ना. कारण नुसतं अजित पवारनी भाषणात बोलून चालणार नाही, कृती दाखवली पाहिजे. हा सूर्य हा जयद्रथ. बार्टीच्या धर्तीवर, सारथीच्या धर्तीवर, कार्टीच्या धर्तीवर, महाज्योतीच्या धर्तीवर, अमृतच्या धर्तीवर आम्ही अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टी स्थापन करण्याचा निर्णय घेतला, स्थापन केली. कारण ती पण समाजाची गरज होती, ती पण समाजाची मागणी होती. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक आयुक्तालय अतिशय चांगल्या प्रकारचं देखणं माझ्या संभाजीनगरच्या वैभवामध्ये भर घालणार अशा प्रकारचं आपण उभं केलं. मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल कमी होतं, एक हजार कोटीपर्यंत भागभांडवल वाढवलं. त्याच्यामध्ये तीस कोटी रुपये महामंडळाला हमीची गॅरंटी दिलेली होती, हमी दिलेली होती. त्याच्यामध्ये ती तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपये त्या ठिकाणी केली. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी सुधारित शिष्यवृत्तीची योजना राबवली आणि शिष्यवृत्तीची रक्कम पन्नास हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी केली. दरवर्षी माझ्या गरीब अल्पसंख्याक समाजातील पंच्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रतिवर्षी विद्यार्थी विद्यार्थिनी चाळीस लाख रुपये शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय घेतला की तेही गरीब आहेत पण त्यांना परदेशात शिकायचं, तेवढं त्यांचं मेरिट आहे, ते स्कॉलर आहेत, गेले पाहिजे, शिकले पाहिजे. सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही महिला आर्थिक विकास महामंडळाकडनं पंधरा जिल्ह्यात दोन हजार आठशे बचत गट त्या ठिकाणी स्थापन केले आणि जाचक अटी रद्द करण्यामध्ये आल्या. डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना प्रतिवर्षी.